नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय जवान जय किसान. तर आज आपण आलो आहोत प्रगती मोटर्स येथे. ते सर्व प्रकारचे सेकंड हँड ट्रॅक्टरची खरेदी विक्री केली जाते. तसे ते सर्व प्रकारचे सेकंड हँड ट्रॅक्टरवर लोनची सुविधाही उपलब्ध आहे. आपण समोर पाहू शकता, हे सर्व ट्रॅक्टर सेकंड हँड विक्रीसाठी येथे उपलब्ध आहेत. ह्या शोरूमचा पत्ता व फोन नंबर व्हिडिओच्या मध्ये किंवा शेवटी देईन, त्यावर त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर येईन, त्यावर आपण कॉल करून या सर्व ट्रॅक्टरांची अधिक माहिती घेऊ शकता. तसेच त्या लोनची सुविधाही उपलब्ध आहे. व्यवहार बसल्यानंतर या सर्व ट्रॅक्टरच्या किमतीमध्ये कमी जास्त होईल. तर आपण समोर पाहू शकता, हे ट्रॅक्टर नवीन स्टॉकमध्ये आले आहेत, त्याची आपण व्हिडिओच्या माध्यमातून माहिती घेणार आहोत. तर आपण सुरुवात करणार आहोत कुबोटा MU 4501 या ट्रॅक्टरपासून. आपण ट्रॅक्टर समोर पाहू शकता, हे मॉडेल 2020चं आहे. 45 HP कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर, पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. आपण समोरील बाजूस पाहू शकता, समोर बाजूस ट्रॅक्टरला मजबूत असं बंपर आहे. तसंच समोर टायरची नक्षी पाहून घ्या. समोर टायर 750 16चा आहे. अतिशय गुड कंडिशनमध्ये ट्रॅक्टर आहे. आपण आतील साईड पाहू शकता ट्रॅक्टर कसा आहे तो. तसेच मागील टायरची नक्षी पाहून घ्या. मागील टायर 14 9 28चा आहे. ट्रॅक्टरचे चारही टायर रिमोट आहे. चारही टायरांची नक्षी 100% आहे. तुम्हाला ट्रॅक्टर दुसऱ्या बाजूने दाखवतो कसा आहे तो. कुबोटा MU 4501 ह्याही साईडने पाहून घ्या ट्रॅक्टर कसा आहे तो. तसेच मागील टायरची नक्षी पाहून घ्या. तर कुबोटा MU 4501 हे मॉडेल 2020चं आहे. 45 HP कॅटेगरीमध्ये ट्रॅक, पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. समोर टायर 750 16चा आहे. मागील टायर 14 9 28चा आहे. ह्या ट्रॅक्टरची किंमत सांगितली आहे 5,50,000 रुपये. किंमत आहे 5,50,000 रुपये. आपण पुढील ट्रॅक्टर पाहू शकता, स्वराज 735 FE. हे मॉडेल 2021चं आहे. 39 HP कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे, पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. आपण समोर टायरची नक्षी पाहू शकता. समोर टायर 6 16चा आहे. अतिशय गुड कंडिशनमध्ये ट्रॅक्टर आहे. ट्रॅक्टरचा वापर अतिशय कमी झालेला आहे. ट्रॅक्टरला मजबूत असं टप आहे. तसेच आपण आतील साईड ट्रॅक्टर पाहू शकता कसा आहे तो. आपण मागील टायरची नक्षी पाहू शकता. मागील टायर 13 6 28चा आहे. ट्रॅक्टर तुम्हाला दुसऱ्या बाजू दाखवतो कसा आहे तो. स्वराज 735 FE. आपण ह्याही साईडने पाहू शकता ट्रॅक्टर कसा आहे तो. तर याही टायरची नक्षी पाहून घ्या. तसं मागील टायरची नक्षी पाहून घ्या. मागील टायर 13 6 28चा आहे.
तर स्वराज 735 FE हे मॉडेल 2021चं आहे. 39 HP category tractor आहे. पॉवर स्टेरिंग आहे, ऑइल ब्रेक आहे. समोर टायर 6 16चे आहेत, मागील टायर 13 6 28चं आहे. ह्या ट्रॅक्टरची किंमत सांगितली आहे 5 लाख रुपये. किंमत आहे 5 लाख रुपये. आपण पुढील ट्रॅक्टर पाहू शकता, जॉन डिअर 5050D. हे मॉडेल 2024चं आहे. 50 HP कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे. पॉवर स्टेरिंग आहे, ऑइल ब्रेक आहे. आपण समोर बाजू पाहू शकता. समोर बाजू ट्रॅक्टरला मजबूत असं बंपर आहे. तसेच समोर टायरची नक्षी पाहून घ्या. समोर टायर 7 50 16चा आहे. अतिशय गुड कंडिशनमध्ये ट्रॅक्टर आहे. जॉन डिअर 5050D gear pro. आता साईड पाहू शकता आपण ट्रॅक्टर कसा आहे तो. तसेच मागील टायरची नक्षी पाहून घ्या. मागील टायर 15 9 28चा आहे. मागील चाकाच मजबूत असं वेट आहे. ट्रॅक्टर तुम्हाला दुसऱ्या बाजू दाखवतो कसा आहे तो. जॉन डिअर 5050D gear pro. आपण याही साईडने ट्रॅक्टर पाहू शकता. अतिशय कमी वापर झालेला असा हा ट्रॅक्टर आहे. तसंच मागील टायरची नक्षी पाहूया. याही चाकाला मजबूत असं वेट आहे. तर जॉन डिअर 5050D gear pro हे मॉडेल 2024चं आहे. 50 HP category tractor आहे. पॉवर स्टेरिंग आहे, ऑइल ब्रेक आहे. समोर टायर 7 50 16चा आहे. मागील टायर 15 9 28चा आहे. मागील दोन्ही चाकाला मजबूत असं वेट आहे. ह्या ट्रॅक्टरची किंमत सांगितली आहे 7,20,000 रुपये. किंमत आहे 7,20,000 रुपये. आता आपण जेवढे ट्रॅक्टर पाहिले, ह्या ट्रॅक्टरच्या शोरूमचा पत्ता मी स्क्रीनवर दिला आहे. त्यावर त्याचा कॉन्टॅक्ट नंबर दिला आहे. त्यावर आपण कॉल करून ह्या सर्व ट्रॅक्टरांची अधिक माहिती घेऊ शकता. कॉल करण्याची वेळ सकाळी 9 ते सायंकाळी 6 याच वेळी कॉल करा. येण्यापूर्वी कॉल करून या. आपल्याला जो ट्रॅक्टर पाहिजे आहे तो अवेलेबल आहे की नाही ते खात्री करा, मगच तुम्ही या. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Tractor Master YouTube channel नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.